एवढं पाप वाढायला लागलं धरणीवर. या धरणीनं काय केलं यशवंत भाऊ? गाईचं रूप घेतलं आणि ब्रह्मदेवाकडे गेले. ओ देवा, तुम्हाला अवतार घ्यावा लागल. का घ्यावा लागल? एका गावातले एका सप्त्याचे 3-3 सप्ते करायला लागले म्हणले माणसं. गंधावाल्याला लोक नीट बोलानात म्हणले, माळीवाल्याला लोक नीट बोलानात म्हणले. माळ गळ्यात दिसली का गळ्यात माळण पोटात काळ म्हणाले. याच्या पोटात का सोन्याचा गोळा आहे का? गंधावाला माणूस बघितला का गंधाचा टिकला चौकून हुकला म्हणायला लागले. वारी करणारा माणूस दिसला का करून करून भागला, वारीला लागला म्हणाला. जगावा तरी कसं देवा? देवानं ठरवलं आता अवतार घ्यावा लागल. कुणाच्या पोटी घ्यायचा अवतार? अरे त्याच्यासाठी कुस तेवढी पवित्र पाहिजे ना. हा, जिथं देवानं पोटी अवतार घ्यावा कुस पवित्र पाहिजे का नाही? हा, आपल्या पोटी शेंबडं लेकरू जन्माला घेतं, त्याची माय म्हणते हे मोहा वाघ, आणि त्याची आजी म्हणते माया वाघाचा वाघ. आता हिचा वाघ येड्या बाबळी खाली झोपलेला आणि हिचा वाघ शेंबडाच्या लोळ्या सगळ्या गंगा जमुना समुद्रात मिळालेल्या आहे. हा, पण ऐका, देवाला पोटी अवतार घ्यायचा आहे, त्या मातेची कुस तेवढी पवित्र आहे का? शोधली कुस कुणाची? देवकी मातेची कुस. हा, वासुदेवाचं आणि देवकीचं लग्न ठरलं आणि त्याच देवकीचा भाऊ कंस मामा असा वरात काढायला लागला. रथात बसवलं, लोकांना दारू पाजली, हा मांसाहार खाऊ घातलं, नाचायला लागले. नाचायची प्रथा तेव्हापासून आहे. तेव्हापासून भगवान शिवशंकराच्या लग्नात सुद्धा भूत नाचत होते. का हो? खरंय का खोटं? भूत कसे असे दारू पिऊन नाचायचे. यशवंत भाऊ काय झालं, एका पोराचं लग्नच होत नव्हतं. 45 वर्षाचे काही काही झाले, अजून लग्न व्हायनात. हा, त्यातलं उदाहरण सांगू का तुम्हाला? ह्या केंद्रीय शास्त्री बघा, हा अजून लग्न व्हायना. ते विषय त्यांना सगळे पसंत होते, पण हे कुणालाच पसंत व्हायनात. हा, खरंय का खोटंय? शेवटी त्यांना म्हणलं तुम्ही संस्थान बघाय, नादी लागू नका प्रपंचाच्या, कारण मी प्रपंचाच्या नादी लागलेलो आहे, मलाच पळून जावं वाटतंय कुठंतरी, आहे का नाही? हा, त्याच्यामुळं करूच नका. येड्याच्या इस्पितळामध्ये असे बिगर लग्नाचे भले 20 येडे जमा केले पाटील, येडे झाले लग्न व्हावं म्हणून 20 येडे जमा केले आणि त्या डॉक्टरनी 6 महिने ट्रीटमेंट केली. परशुराम महाराज अशी ट्रीटमेंट केली आणि 6 महिन्याच्या नंतर यशवंत भाऊ त्यांना डॉक्टरला वाटलं ह्या येड्यातलं एखादं शहाणं झालंय का तपासावं. त्यांनी डीजे लावला आणि गाणे लावले डीजेवर. 19 येडे नाचत होते, त्यातलं एकच येडं बाजूला बसलं असं खुर्चीवर. डॉक्टरला वाटलं माझ्या कष्टाचं मला फळ मिळालं. काय मिळालं? 19 येडे ते येडे राहिले, पण हे एकटं का व्हायना शहाणं झालं. डॉक्टर आनंदानं त्याच्याकडे गेला, म्हणला अरे ते येडे राहिले पण तू बाजूला कम बसला. हे म्हणला तुम्ही येडे आहेत, म्हणला मी नवरदेव आहे, म्हणला म्हणून बाजूला बसलो. का का असा रॉंग नंबर लागतो महाराज. असे येडे लग्नात नाचत होते कुणाच्या? देवकी मातेच्या आणि वसुदेवाच्या. ऐका, आकाशवाणी झाली. काय झाली आकाशवाणी? सांगे तसे कंसा माने हा भरवसा बोलण्याचा. ए कंसा ऐक, ज्या देवकीला आणि वासुदेवाला तू आज त्रास देतो ना, त्याच देवकीच्या पोटी येणारा आठवा पुत्र तुझा वध करेल. परिणाम काय झाला? घेऊन या खड्ग मारावया धावला, हात तो धरिला वसुदेव. अव खड्ग हातामध्ये घेतलं कंसानं आणि बहिणीला मारायला लागला. हो, जीवच मारायचं म्हणला, हिला जीवच सोडणार नाही म्हणला. वसुदेवानं सांगावं, ए दुष्ट कंसा ऐक, स्त्रीभ्रूण हत्या करणं साधं पाप नाही. 1 लाख साधूची हत्या केल्याच्या नंतर जे पाप होतं ना, ते एक स्त्रीभ्रूण हत्या केल्याच्या नंतर तेवढं पाप होतंय. आणि काय ताकद असते महाराज त्या स्त्रीमध्ये, त्या मुलीमध्ये. स्त्री इतकी ताकद या जगाच्या पाठीवर कोणातच नाही. काय ताकद! अरे बघा, माझी यशोदा माता देवकी माता झाल्या नसत्या तर माझे श्रीकृष्ण पाहायला मिळाले नसते. काय ताकद! माझी कौशल्या माता झाल्या नसत्या माझे श्रीराम पाहायला मिळाले नसते. माझ्या रुक्मिणी मातेनं अवतार घेतला नसता माझे ज्ञानोबाराय पाहायला मिळाले नसते. माझ्या जिजाऊ आऊसाहेबांनी अवतार घेतला नसता तर माझे शिवबा पाहायला मिळाले नसते. ही ताकद आहे स्त्रीतली, ही ताकद आहे बरं का. एवढी ताकद, एवढी ताकद, 100 माणसाचं कुटुंब एका झटक्यात बाजूला करायची ताकद. हा, एका रात्रीत 2 जागा करायची ताकद, ही सुद्धा ताकद कोणात? स्त्रीत आहे. म्हणून त्यांनी हे सुद्धा त्यांचं मोठेपण कधी विसरायचं नाही. चला, काय सांगत होतो मी? स्त्री म्हणून हत्या करू नये. आता एक प्रसंग सांगतो तुम्हाला. कितीतरी लोक पोटामध्ये मुलगी असली ना मारतात बर का. कधी कधी आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो, आमच्या घरामध्ये मुलीला कमीच नाही. आम्हाला 4 बहिणी, महाराजाला 2 मुली, मला 2 मुली, त्यांना 1 मुलगा, मला 1 मुलगा. आम्ही भाग्यवान आहेत, आमच्या घरात मुलीला कमी नाही. नाना एक सांगू का, नारदाच्या गादीवर मुलगा झाला त्याचा मला कधीच आनंद वाटला नाही. पण कीर्तनाला गेल्याच्या नंतर माझी मुलगी नुसती बाबा म्हणून जरी हाक मारले ना तरी माझे आज पण डोळे भरून येतात. कारण ज्याची कूस पवित्र असते त्याच्याच पोटी मुलगी जन्माला असते. म्हणून स्त्री भ्रूण हत्या कधी करायची नाही. एखाद्या स्त्रीकडे वाईट नजरेनं पाहायचं नाही. का पाहायचं नाही? ती माय असते बरं का, ती आपली बहीण असते. अरे पोटामध्ये गर्भ राहिला, 4 महिन्याचा गर्भ, ऐका ताई, खाली करायचा ठरलंय गर्भ. डॉक्टराकडे गेली माय, नवऱ्यानं सांगितलंय मला मुलीचा गर्भ नकोय. आणि ऐका, मुलीचा गर्भ बाहेर काढायचं ठरलंय. पोटामध्ये एक अशी कांडी घातली जाते बरं का. ती मुलगी आतमधून स्वप्न पाहते. जेव्हा त्या कांडीचा इंजेक्शनाचा स्पर्श होतो ना, ती मुलगी स्वप्न पाहत होते, जेव्हा मी जन्म घेईल ना तेव्हा माझ्या बाबाच्या खांद्यावर बसल, जेव्हा मी जन्म घेईल ना तेव्हा मी माझ्या आईच्या मांडीवर बसल, जेव्हा मी जन्म घेईल ना तेव्हा मी माझ्या दादाच्या हाताला राख्या बांधील. स्वप्न पाहत असते. पण ऐका, ते इंजेक्शन आत गेल्याच्या नंतर उजवा हात तोडून बाहेर आणतंय त्या गर्भाचा. काय वेदना होत असतील. एक हात बाहेर काढल्याच्या नंतर दुसरा हात बाहेर काढला जातोय. त्याच्यानंतर ते इंजेक्शन आत गेलं की त्या कांडीचा अशी एक पकड तयार होते, डोकं फोडलं जातंय, बाहेर काढलं जातंय तुकडे तुकडे करून. त्यावेळेस ती मुलगी हाक देते, आई सांग ना, आई मला कोण वाचवणार, तुझ्या विना जन्माशी मला कोण घालणार, होईन मी मोठी शिकून शिकून दादाला ग माझ्या राख्या बांधीन दोन दोन, जाईन दूर दूर, अग बाबा रडणार, तुझ्या विना जन्माशी मला कोण घालणार. म्हणून पोटी मुलगी पाहिजे बर का, पोटी मुलगी पाहिजे. ए कंसा, स्त्रीभ्रूण हत्या करायची नाही, मग हिच्या पोटी आठवा पुत्र येणार आहे ना, त्याचा वध कर. ह्या दोघाला बंदी खाण्यात टाकलं. बंदी खाण्यात टाकल्याच्या नंतर त्रास द्यायला सुरुवात, त्रास द्यायला सुरुवात. 6 लेकरं झाले देवकी मातेला, साईच्या साई लेकरं कंसानं मारले. कसे मारले ते गर्ग पुराणात लिहिलेलं आहे. 7वा गर्भ राहिला आणि 7वा गर्भ मायेच्या रूपानं कुठं नेऊन घातला? रोहिणीच्या पोटात बर का, मायेच्या रूपानं नेऊन घातला. आणि 8वा गर्भ माझ्या देवकी मातेला राहिला. असा तेजपुंज चेहरा झाला. असा तेजपुंज चेहरा झाल्याच्या नंतर चेहऱ्यावरचं तेज असं खुलून दिसत होतं का, भगवंताची मूर्ती पोटामध्ये होते. आणि 8 वर्षाची मूर्ती प्रगट झाली. देवकी मातेला भीती वाटू लागली, अरे तो अवतार घेतल्याच्या नंतर तान्या बाळाचा अवतार घ्यायला पाहिजे होता ना, 8 वर्षाची मूर्ती कशी प्रगट झाली? तेव्हा भगवान परमात्मा म्हणले, ए आई, मी तुला सांगायला आलोय. काय सांगायला आलोय? मी अवतार घेतल्याच्या नंतर मला इथून उचलायचं आणि पण देवाला उचलायचंय, नंद बाबाच्या घरी नेऊन घालायचंय. कसं नेऊन घालावं? ऐका, आपण सगळे प्रपंच करणारे माणसं आहेत. वसुदेवानं काय केलं ऐका, देवाला डोक्यावर घेतलं टोपली ठेवून, आणि डोक्यावर घेतल्या घेतल्या अंगातल्या बेड्या सगळ्या गळून पडल्या.
बेड्या गळून पडल्या, बंदीखान्याचे दरवाजे आपोआप उघडले गेले. उघडले गेल्याच्या नंतर सगळे दूत आपोआप झोपले गेले. परिणाम काय झाला आहे का? ज्या दिवशी डोक्यावर देवाला घेतलं त्या दिवशी दुःखरूपी बेड्या गळून पडल्या. तसंच संसारात सुद्धा कितीही दुःखरूपी बेड्या आपल्या गळ्यात पडू द्यावं, ज्या दिवशी तुम्ही देवाला डोक्यावर घेताल त्या दिवशी संसार रूपी दुःखरूपी बेड्या सुद्धा गळाल्याशिवाय राहणार नाहीत. हे भगवंताचं चरित्र आपल्याला शिकवतं. ऐका, देवाला डोक्यावर घेतलं, वसुदेव निघाले, यमुनेच्या काठेपर्यंत पोहोचले, पाण्यात गेले, इथपर्यंत पाणी लागलं गळ्यापर्यंत. ओ यमुनेला वाटलं आता कुठपर्यंत परीक्षा पाहावी. देवानं बापाची सुद्धा परीक्षा पाहिली, तेव्हाच देव पोटी अवताराला आले. देव संताची परीक्षा पाहतोय, सगळ्याची परीक्षा पाहतोय, तेव्हाच देव कुठंतरी मिळतोय. परीक्षा पाहिल्याशिवाय देव कोणाला मिळाला नाही बरं का. भगवंतानं विचार केला, आता हिला कधीतरी दर्शन दिल्याशिवाय ही शांत होणार नाही. पाय उजवा उचलला, अंगठा लावला आणि यमुना माता सुद्धा दुभंग झाली बर का. गेले भगवान परमात्म्याला घेऊन नंदबाबाच्या घरी ठेवलं आणि तिथून उचललं मायला आणि कुठं आलं? बंदीखान्यात आले. बंदीखान्यात आणल्याच्या नंतर माया रडायला लागली, रडायला लागली. सगळे दूत जागे झाले, कंसाकडे गेले. ओ राजे चला, ज्याला मारायचंय त्याने अवतार घेतला. कंसाला तर कंसानं पाहिलं, भाऊ हा तर मारणारा जन्माला होता, मारणारी कस काय आली म्हणले. हा, तिला सुद्धा उचललं कंसानं, गरगर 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 फिरवलं, दगडावर आपटणार, ती सुद्धा आकाशामध्ये गुप्त झाली. पुन्हा आकाशवाणी झाली, कंसा तू मला काय मारतोस, तुला मारणारा नंद बाबाच्या घरी गोकुळात अवतार घेतला म्हणले.
कृष्ण गोकुळी.
अहो अशा गुढ्या उभा केल्या, कुणी तोरणं बांधले, कुणी सडा रांगोळ्या केल्या, का देवाच्या आनंदाचं स्वागत केलं. हळूहळू भगवान परमात्मा मोठे झाले. संदीपानी गुरुदेवांच्या हातानं श्रीकृष्ण असं नामकरण सोहळा झाला बरं का. नामकरण सोहळा झाला, भगवान परमात्मा खेळू लागले, सौंगडी गोळा केले आणि चोऱ्या करायला लागले. काल्याच्या कीर्तनामध्ये वाच्यार्थ आणि भावार्थ दोन्ही वेगळे लक्षात ठेवायचे बरं का. देवानं चोऱ्या केल्या, चोऱ्या केल्या म्हणजे काय, मोबाईलचे चार्जरच्या पिण्या चोरल्या का? हा, त्या चोरल्या नाही. चोऱ्या केल्या याचा अर्थ चित्तासह लोण्याची चोरी केली. आता आपला कृष्ण चोऱ्या करतो, एखाद्याची चप्पल चांगली दिसली का कृष्णाने आणली चप्पल उचलून, आहे का नाही? एखाद्याचा चांगला मोबाईल दिसला की याने बंद केला मोबाईल, गेला घरी घेऊन, याच्या चोऱ्या नाही. चित्तासह लोण्याची चोरी केली. बरं, चित्त का चोरलं? प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये सात्विक भाव निर्माण व्हावं म्हणून चित्ताची चोरी केली. आणि हे भगवंताचं प्रेम होतं, सौंगड्यावर असणारं, गवळणीवर असणारं. आजकाल प्रेम, अहो प्रेम कोणावर होतंय हो? हा, प्रेम करावं देशावर करावं, धर्मावर करावं. आणि मी सांगत असतो ना, हा ऐका, याच्यासाठी चित्ताची चोरी केली आणि लोण्याची दह्याची दुधाची चोरी का केली? अहो ज्यांच्या घरी 9 लाख गायी होत्या त्यांना चोरी करायची काय गरज? सगळे सवंगडी आले ना, सगळे सवंगडी माझ्यासारखे होते, अगदी लुकडे, कुणी बारके, कुणी मोठे, कुणी अतिशय जाड, कुणी एकदमच लुकडे असे होते. मग देव म्हणले तुम्ही असे लुकडे का दिसता रे? तेव्हा सवंगडी म्हणले खरंच सांगू का कृष्णा, हे बघ दही दूध डेरीला आणि चटणी भाकर ढेरीला, त्याच्यामुळे आम्ही असे आहेत बघ. मग देवानं लोण्याची चोरी करायला ठरवलं. प्रत्येकाच्या घरी जायचं, लोणी चरायचं, चोरायचं, सवंगड्याला खाऊ घालायचं. आणि चोऱ्या करता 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 एक गवळण होती, कृष्णाला म्हणायची कृष्णा टंगडच मोडीन, कृष्णा टंगडच मोडीन. भगवंत म्हणले म्हातारे तुला मी टंगडे दिलेत चांगले आणि माझं काय टंगडं मोडणार आहे तो? घ्या रे पोराव हिच्या घरचा नंबर लिहून. नंबर लिहून घेतला आणि ती गवळण गेली यमुनेवरती अंगाला आंघोळीला. तिची सून होती घरी. सगळेच्या सगळी सवंगडी भगवान परमात्मा घेऊन आले. दही दूध लोणी खाल्लं. देवावरती विश्वास ठेवायला शिका. आणि तेवढ्यात गवळण आली. सगळ्या गवळण आल्याच्या नंतर सवंगड्याला गोपाळांना मारू लागली. भगवान परमात्मा म्हणले आता तुम्हाला या संकटातून बाहेर पडायचंय ना, माझ्यावरती विश्वास ठेवा, विश्वास ठेवला पाहिजे. काय करावं देवा? काय नाही, डोळे झाकून घ्या म्हणले. डोळे झाकून घ्या. सगळ्यांना डोळे झाकून घेतले भाऊ. पण त्यातला एक पेंद्या नावाचा होता, त्यालाही डांबरट होता महाराज. हा, त्याला वाटलं देव नेमकं काय करतोय ते असं फटीतून बघायचं, देव काय करतो. ज्यांनी ज्यांनी देवावर विश्वास ठेवला ते आपोआप सावन्यातून बाहेर गेले. आणि पेंद्या असं बघत होतं ना, ते नियम सावन्यात अर्धा वर आणि अर्धा खाली. म्हातारीने असा झोडपिला का नाही, हा मग ओ देवा अहो वाचवावं वाचवा. नाही म्हणले, तू माझ्या विश्वास ठेवला नाही ना, आता विश्वास ठेवतो. मग ठेवायचा आहे ना तर घे डोळे झाकून. पुन्हा डोळे झाकले आणि त्या पेंद्याला सुद्धा वरती काढलं. ही भगवंताची लीला. अनेक गवळणींना सुद्धा खोड्या केल्या. काहीच्या पलगावर मुंगसं नेऊन सोडले, काहीच्या वेणीची दाढीची. अहो एक गवळण तर त्याच्या वाट गेली कृष्णाच्या आणि ती झोपली. बरं गवळण 3 फुटाची, गवळी 3 फुटाचा आणि गवळण 7 फुटाची. हे झोपले, भगवान परमात्मा गेले आणि दोन्हीच्या दाढीची आणि वेणीची गाठ बांधली. सकाळी गवळण उठली तर वेणी ओढली गेली, गावळ्याची दाढी ओढली गेली. मग गवळी म्हणला, ए सूर्या उगलाय ना, कशाला उगा दाढी ओढी ती, मै तुला अक्कल वगैरे काही आहे का? गवळण म्हणती खोटं बोलता, चोरती चोरण पुन्हा शिरजोर, महीच वेणी तुम्ही वाढता. दोघांनी चांगले डोळे उघडले महाराज, तर गाठ मारलेली. ती गाठ कापता कापेना, सुटता सुटेना आणि जळता जळेना. का? अहो बामणानी जर गाठ मारली, बामणानी, गावातल्या बामणानी, ती गाठ जिवंत आयतावर सुटत नाही. मरणाच्या मारा माऱ्या होत्या तरी सुटत नाही. आणि ती ब्रह्मदेवाची गाठ <laughs> उचलून टाका टाक्या होत्या तरी सुटत नाही महाराज. काय सांगावं तुम्हाला, तरी गाठ सुटत नाही त्या बामणाची. ही ब्रह्मदेवाची गाठ कशी सुटन? गेले दोघ जण कुठं कुठं यशोद्याकडे गेले.
तिसरी आली ग धावोनी आले ग बाई काय केली करणी, पतीची दाढी वाजिले दोन्ही गाठ बाई
ए यशोदे, कधीपर्यंत या कानाचा त्रास सहन करायचा? शेवटी सगळ्या गवळणी एका जाग्यावर आल्या, कानाचा त्रासच सहन होईना. सगळ्या पुन्हा यशोदेकडे गेल्या, विनवणी करू लागल्या, ए यशोदे, कधीपर्यंत त्रास सहन करावा, हे गोकुळ आम्ही सोडून जावं का? तेव्हा यशोदा माता म्हणल्या, तुम्ही सोडून जाऊ नका, मीच काहीतरी माझ्या कानाची वाट लावते बरं का. तेव्हा माझ्या भगवान श्रीकृष्णाला शाळेत घातलं गेलं. कोणती शाळा? ज्ञानेश्वर विद्यालय? नाही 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 नाही. हा, इंग्लिश मीडियम? नाही नाही, ते सुद्धा नाही. गाई ओळायला लावणं हीच तेव्हाची शाळा. गाई ओळायला पाठवायला लावले, सगळे सवंगडी घेऊन भगवान परमात्मा गाई चारायला जायचे. कुठं? यमुनेच्या काठावरती तिथं जायचे. आणि तिथं गेल्याच्या नंतर भगवान परमात्मा गाई चारता चारता सगळे सवंगडी लुडो खेळायचे. लुडो, हा. मग लुडो खेळून खेळून कटाळा आला का पबजी खेळायचे. पबजी खेळून खेळून कटाळा आला का 52 पानी ग्रंथ काढायचे. खरंय का नाही? तेव्हाचे खेळ कसे होते?
मामा पोरा
वा वा वा, मी अजून एक तास कीर्तन मोडायचं नाही बरं का. हा, सगळे सवंगडी खेळू लागले आणि खेळता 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 देवाला म्हणले, देवा खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. देवा ऐक ना, खांद्यावर भारे, पोटाला भूक लागली, आता काय करावं? मग देवा पोटाचा काहीतरी विचार केला पाहिजे. सगळ्या सौंगड्यांनी शिदोऱ्या नेलेल्या होत्या, सगळ्या सौंगड्याच्या शिदोऱ्या एकत्र केल्या आणि त्या शिदोऱ्यांचा काला केला. आज काला आहे बरं का भाऊ, तरी सुद्धा आम्ही दही हंडी फोडायचं ठरवलं नाही. त्याचं कारण सांगतो, दही हंडी फोडणं हे आनंदाचं प्रतीक झालं, पण आज माझ्या ज्ञानोबारायांनी समाधी घेतलेली आहे म्हणून दही हंडी फोडायची नाही. फक्त काला आहे म्हणून सगळ्याला लाह्या द्यायच्या, बाकी तोच आपला काला झाला. आज ज्ञानोबारायांनी समाधी घेतल्यामुळे प्रत्येकाच्या अंतकरणात दुःख आहे ना, ते दुःख सहन करायचं. विठाला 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 विठाला. हा परिणाम असा झाला, सगळेच्या सगळे सवंगडी एकत्र आले, त्या शिदोऱ्याचा काला केला. हा काला कुठं मिळतो? विशेष हा लाभ संता संगे. विठाला विठाला. हा परिणाम सगळे गोपाळ सवंगडी एकत्र येऊन सदा नाम वाचे गाती, प्रेमे आनंदे नाचती, होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर. एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे हात वरती करा आणि सुंदर असं भजन करायचंय आपल्याला माझ्या ज्ञानोबरायांचं बरं का. इतकं गोड,
सिद्धांत सिद्धांत.
इतकं गोड भजन करायचं की ज्ञानोबरायांची समाधी सुद्धा डोलली पाहिजे बरं का, समाधी सुद्धा डोलली पाहिजे. हा अंतकरणातून हा थापटा का महाराज. विठोबा रखुमाई
हरी हरी हरी
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय हरी जय हरी हरी
कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला, होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर, सदा नाम वाचे गाती, प्रेमे आनंदे नाचती. होता कृष्णाचा अवतार, आनंद करते घरोघर. असा काला एकत्र केला आणि हा काला फक्त संतांच्या सहवासात मिळतोय बरं का. म्हणून तोच काला आज आपल्याला श्रवण करायचा आहे. पण परिणाम असा बरं का, हा देवाचं स्मरण केलं पाहिजे, माऊलीचं भजन केलं पाहिजे, माऊलीला वारंवार नमस्कार केला पाहिजे. का या जगातली जी कृपाळुता उदारता कोणाकडेच नाही, ती उदारता कृपाळुता माझ्या ज्ञानोबारायांकडे आहे. काय कृपाळुता उदारता आहे, एक अभंगातून सांगाल, ऐका बरं का. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. का वारंवार नमस्कार केला पाहिजे? न पाहे अति कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई. एवढं लोपलेलं ज्ञान दिलं, कुळाचा विचार केला नाही, जाती धर्माचा विचार केला पाहिजे. महाराज आम्ही वारंवार नमस्कार करू, पण आमचा अंतःकरणातला भाव माऊलीबद्दल तेवढा शुद्ध राहिला नाही. प्रपंचाचं दुःख आहे. ऐका, का वारंवार नमस्कार करायचा? भलतिया भावे शरण जाता भेटी, पाडी तसे तुटी जन्मव्याधी. अंतःकरणातला कसाही भाव असू द्या हो, कसा भाव असू द्या, शरण गेले की अनेक जन्माचं दुःख नाहीसं करण्याची ताकद माऊलीमध्ये आहे. पण महाराज आम्ही अनाथ आहोत ना. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदित तसे. म्हणून माऊलीला वारंवार नमस्कार केला पाहिजे. आणि त्याच माऊलीला आपल्याला नमस्कार करून आता भजन करायचंय. माझ्याबरोबर माझ्या मागे सर्वांनी भजन म्हणायचंय. एकदा हात वरती करा. आपले ज्ञानोबाराय आपल्याला डोळ्यासमोर ठेवायचेत बरं का, कारण त्या आईनं आपल्याला कशाचीच कमी केलेली नाही. अशी टाळी माऊलीला ऐकू गेली पाहिजे आनंदामध्ये बरं का, समाधीमध्ये माऊली डोलले पाहिजे. एवढं सुंदर भजन करायचंय. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, जय हो. ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. मुक्ताईच्या ज्ञानदेवा ज्ञानोबाराया.